पुढचा चेंडू मारा करतील विनय आणि चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा जोरदार मारलेला फटका आणि या चेंडूवरती एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न, मात्र एक धावेने समाधान मानावं लागेल. आणि पुढचा चेंडू मारा करतील पवन आणि हा चेंडू मारलेला आहे. या चेंडूवरती मात्र क्षेत्ररक्षण थोडेसे गचाळ, दोन्ही फिल्डर आणि या चेंडूवरती मात्र तीन धावा, तीन धावेने धावसंख्येत भर. दुसऱ्या षटकातला हा पाचवा चेंडू मारा करतील विनय आणि असा जोरदार मारलेला फटका झेल सुटलाय आणि या चेंडूवरती सुद्धा दोन धावा, निश्चितच दोन धावेने धावसंख्येत भर पडते. आणि दुसऱ्या षटकातला हा शेवटचा चेंडू, पुढचा चेंडू मारा करतील विनय आणि हा पुन्हा एकदा मारलेला फटका आहे. या फटक्यावरती एक धाव निश्चितच आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती बावीस. वीस. आणि या षटकामध्ये बघूया किती धावांचा डोंगर उभा करतायत ते मंगलमूर्ती स्पोर्ट लंबोदर स्पोर्ट. तिसऱ्या षटकातला पहिला चेंडू षटक घेऊन आले ते रोशन आणि पहिला चेंडू मारतोय आणि या चेंडूवरती पंचांनी धावा द्यायच्या आहेत. एक डिक्लरच्या स्वरूपात एक धाव. बाहेरच्या खेळाडूंनी थोडं लांब बसायचं आहे आणि हा पुढचा चेंडू मारलाय परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातातून जातोय. डिक्लरच्या दोन धावा. धावा रोखायच्या असतील तर तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण तुम्हाला करावं लागेल. पुढचा चेंडू मारा करते विनय आणि उंच असा मारलेला हवेत चेंडू, मला वाटतं चेंडू जातोय, मात्र झेल सुटतोय आणि चेंडू जातोय दोन धावेसाठी. निश्चितच झेल होता परंतु झेल सुटतोय आणि या चेंडूवरती दोन धावा मिळत आहेत.
पडलो पण बॉल काय सोडला.
तीन धावा धावा तीन चेंडू आणि शेवटचे तीन चेंडू शिल्लक. पुढचा चेंडू जोरदार मारण्याचा प्रयत्न, परंतु परंतु या
आउट आउट आहे, विनर आउट आहे.
पंचांनी आपला निर्णय द्यायचा आहे.
नाही नाही नाही, बाहेर होता. तुम्ही दोघे पण बाहेर होता.
पण पंचांनी आपला निर्णय द्यायचा नाही.
आउट ए आउट आहे, आउट आहे. ए स्टंपाला लागलाय. नाही नाही, बाहेर जाय. नाही, तो तिकडे अर्ध्या पिचवर इथं ह्याच्यावरती काय रे? एक दोन तीन चार झाले.
चार चेंडू, शेवटची दोन चेंडू शिल्लक आहेत आणि मारा करतील संस्कार.
काय स्टम्पिंग केलंस रे? बॉल सडलंस.
विनय फलंदाज बाद झाले आणि त्यांची जागा घेण्यासाठी आले ते संस्कार. बघूया या चेंडूवरती काय करतायत ते आणि हा चेंडू मारतायत ते. एक धाव पूर्ण केले आणि दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला, परंतु एका धावेने समाधान मानावं लागेल. आणि आणि तिसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू मारा करतील पवन. बघूया यांच्या बॅटमधून फटका भेटतोय का आणि उंच असा मारलेला फटका, चेंडू जातोय सीमारेखा पार, खनखाने षटकार. आणि धावसंख्या होते ती
Thirty four thirty five to win.
पस्तीस धावांची आवश्यकता आहे ती लंबोदर स्पोर्टला.
एक हा, पाच नाही.
तो येऊ दे ना, तो कंप्लेंट करू दे.
पहिले षटक घेऊन येत आहेत ते पवन लंबोदर या संघाकडून आणि या पहिल्या चेंडूवरती मात्र पहिला चेंडू निर्धाव जातोय. पुढचा चेंडू मारा करतील यश आणि मला वाटतं झेल होतोय आणि सुंदर असा झेल, मोठा फटका बसतोय तो लंबोदर मंगलमूर्ती या संघाला यश यांच्या.
पुढचा चेंडू मारा करतील ओम आणि या चेंडूवरती मात्र एक धाव पूर्ण करतायत आणि दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा सुरक्षित पूर्ण. पुढचा चेंडू मारा करतील ओम आणि हा चेंडू मात्र जातोय वाईटच्या स्वरूपात, अतिरिक्त एक धाव. पुन्हा एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू निर्धाव जातोय.
होय, बॉल टाकता. बॉल उंच.
पहिल्या षटकातले चार चेंडू आणि पाचवा चेंडू मारण्यासाठी सज्ज ओम आणि या चेंडूवरती मात्र मारलेला हा फटका मात्र एका धावेने समाधान मानावं लागेल. आणि पहिल्या षटकातला हा शेवटचा चेंडू मारा करतील रोशन, मात्र हा चेंडू जातोय वाईट आणि पुन्हा एकदा हा मारतोय फटका या चेंडूवरती डिक्लरच्या स्वरूपात एक. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती सहा. दुसरं षटक घेऊन येत आहेत ते विनय, वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं मारा करतील ओम. पहिला चेंडू आणि या चेंडूवरती एक धाव पूर्ण झाली आहे आणि दुसरी धाव सुद्धा सुरक्षित पूर्ण करतायत. अशा महत्वपूर्ण दोन धाव्या पूर्ण होत आहेत. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, मात्र चेंडू निर्धाव जातोय.
अरे खय आता स्टंपाच्या बाहेर जाऊन मारतो. स्टंपार मारशी बॅट.
पुढचा चेंडू मारा करतील ओम आणि या चेंडूवरती मात्र एक धाव पूर्ण झाली आणि दुसरे धावेसाठी प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा सुरक्षित पूर्ण. दोन ने धाव संकेत धाव संकेत भर. तीन चेंडू, चौथा चेंडू मारा करतील ओम आणि हा पुन्हा एकदा मारतोय फटका. या चेंडूवर मात्र एक धाव पूर्ण झाली आणि एका धावेवर समाधान मानावं लागेल. मला वाटतं धावसंख्या वाढवायची असेल तर तुम्हाला मारावं लागेल फटके, आतषबाजी करावी लागेल. आणि हा चेंडूवरती पुन्हा एकदा मारला फटका आणि हा चेंडू जातोय ग्राउंड शॉट आणि या चेंडूवरती दुसरी धाव पूर्ण झाली आणि तिसरी धाव सुद्धा मला वाटतं पूर्ण करतायत काय, परंतु क्षेत्ररक्षण मागे स्वतः करतायत ते किशोर देसाई आणि या चेंडूवरती तीन धावा पूर्ण झाल्यात. पुढचा चेंडू मारा करतील ओम आणि या चेंडूवर माती झेल सुटतोय.
कॅप्टनला जाऊन भेटतो.
ए अंपायरिंग अंपायरिंग कर व्यवस्थित. तो बघ मेन प्लेअर इलो.
दुसरं षटक घेऊन आले ते संस्कार आणि षटकातला हा पहिला चेंडू मारा केलाय तो रोशन. या चेंडूवरती एक धाव आणि
आता कोण मारणार?
दुसरा चेंडू मारा करते. ओ मोठा फटका मारावा लागेल आणि मारलाय आणि या चेंडूवर मात्र चार धावा, महत्वपूर्ण अशा चार धावा करतायत ते ओम. फटकेबाजी करावी लागेल तुम्हाला जर विजयी व्हायचं असेल तर चौकार आणि षटकारची आवश्यकता आहे. दुसरं षटक चालू आहे,
ओमी उचलून मार, उचलून.
तिसरं षटक आहे आणि तिसऱ्या षटकातला हा आणि सुंदर असा मारलेला हा फटका मला वाटतं जातोय का सीमारेखा पार, परंतु दोन धावेने समाधान मानावं लागेल.
ए, धाव धाव. शे फोर होता रे. फिरलो बॉल. मगाचा पण फिरलो, आता पण फिरलो बॉल.
तांबे होया.
कधीपासून काय माहित कोण.
आणि सुंदर असा मारलेला फटका या चेंडूवरती दोन धावा,
दोन खो फोर गेलो तो बघ. ए दोन सिक्स पाहिजे प्लंटी. ए ओमी दोन सिक्स पाहिजे, दोन बॉल.
हा दोन सिक्स दोन सिक्स पाहिजे, दोन सिक्स.
दोन चेंडू आणि अकरा धावा, दोन षटकारांची आवश्यकता. मोठे फटके मारावे लागतील आणि हा नो चेंडू आणि या चेंडूवरती मला वाटतं झेल होतोय का, परंतु हे सहा धावा महत्वपूर्ण अशा सहा धावा आणि नोच्या स्वरूपात एक धाव आणि अशा सात धावा भेटतायत.
सिक्स.
दोन मध्ये चार रे.
दोन चेंडू आणि चार धावा. सामना अटीतटीचा होतोय का बघावं लागेल. दोन चेंडू आणि चार धावा, समीकरण झालंय, खेळावं लागेल.
ए बाहेरचे बॉल मारू नको.
दोन चेंडू आणि चार धावा, खरोखरच सामना रंगतोय.
वाईट बघ रे.
आणि बघूया मोठा फटका येतोय का बॅट मधून आणि पुन्हा एकदा हा फटका मारतोय आणि या चेंडूवरती मात्र एक धाव पूर्ण झाली आणि दुसऱ्या धाव्यावरती धाव पूर्ण होते.
ए म्हणजे बाहेर हो.
एक बॉल दोन धावा, एक बॉल आणि दोन धावा समीकरण होतंय. मला वाटतं सुपर ओव्हर होईल का? एक चेंडू आणि दोन धावा, सामना रंगलाय. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
एक तरी रन्स काढ, एक तरी म्हणजे इक्वल होईल, सुपर ओव्हर होईल.
एक चेंडू आणि दोन धावा, सामना रंगलाय. अटीतटीचा हा सामना मानावे लागेल. फलंदाजी ओम ज्यांच्या बॅट मधून बघायला भेटते. खरोखरच सामना रंगलाय. एक चेंडू आणि दोन धावा.
ए धावत राहा, धावत राहा, धावत राहा.
शेवटच्या वरी शेवटच्या षटकातला शेवटचा चेंडू मारा करतील ओम आणि या चेंडूवरती एक धाव पुन्हा होते आणि मला वाटतं आणि सामना विजयी होत आहेत ते
ए धावत राहा, धावत राहा, ए धाव, ए धाव, ए धाव.
ए umpire, umpire decision final.
Umpire पंचांचा जो निर्णय असेल तो मान्य करावा लागेल. पंचांचा जो निर्णय असेल तो मान्य करावा लागेल आणि विजयी संघ होतोय तो.